जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सानगडी क्रमांक-2 येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे दोन दिवसीय स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरू झाले आहे. संपूर्ण शाळा परिसर आनंद, रंग, संगीत व टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेला असून गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी सानगडीच्या सरपंच सौ सविताताई उपरीकर, जिल्हा परिषद सदस्य माननीय वरठे साहेब, भानारकर साहेब, अविनाश भाऊ ब्राह्मणकर यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन व प्रभावी संचालन जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उर्मिला निनावे मॅडम तसेच निनावे सर यांनी समर्थपणे सांभाळले. शिक्षक वृंदांच्या मेहनतीमुळे विद्यार्थ्यांचे नृत्य, नाट्यगीत, भाषणे यांना उपस्थितांकडून भरभरून दाद मिळत आहे. हे स्नेहसंमेलन म्हणजे केवळ कार्यक्रम नसून ग्रामीण विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ देणारा प्रेरणादायी उत्सव ठरत असून शाळेच्या सर्वांगीण विकासाची दिशा दाखवणारा उपक्रम असल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. आकाश नंदागवळी, भंडारा प्रतिनिधी.